नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बघूया कोथिंबीर दहा ते पंधरा दिवस कशी स्टोअर करून ठेवायची फ्रीजमध्ये. चला तर मग आपण सर्व कोथिंबीर क्लीन करून घेऊया. एक एक करून असं छान असं क्लीन करून पेपरमध्ये ठेवूया. हे बघा, आपली कोथिंबीर किती फ्रेश अशी छान क्लीन झालेली आहे. त्यासाठी मी इथे एक असा छान असा डब्बा घेतलेला आहे. आपण चला तर स्टोअर करायला सुरुवात करूया. हे बघा, असं फोल्ड करायचं, याला सुद्धा असं फोल्ड करायचा. हे बघा, या टिफिनमध्ये असं याला असं टाकून घ्यायचा आणि वरतून झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. दहा ते पंधरा दिवस एकदम छान अशी आरामात आपली कोथिंबीर छान राहू शकते. चला तर मग आता आपण फ्रीजमध्ये ठेवूया. हे बघा, पाच ते सहा दिवसानंतर आपली कोथिंबीर किती छान आणि फ्रेश राहते. थोडं नॉर्मल पाणी सुटतं, बाकी जशी आहे तशीच एकदम फ्रेश राहते. चला तर तुम्ही सुद्धा असे कोथिंबीर पंधरा ते दहा ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा. बाय.